एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं होतं. खरं आहे की खोटं आहे? मायबाप बोलत जा, विनंती माझी. मला एका साध्या प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्हाला धरून आणलाय, बळजबरीने आलायत का स्वतःच्या मर्जीने आलाय? मर्जीने आलायत ना? दोनशे दोनशे दिलेत यायला. गेले दिवस गेले महाराज ते बरं का, पंधरा वीस दिवसाआधी होतं, आता नाही, आता झालं संपलं महाराज. आता आता तुम्ही मर्जीने आलात आहे की नाही? आणि अजून तरी वारकरी संप्रदायात एवढी वाईट वेळ आली नाही की आम्ही तुम्हाला तशा पद्धतीने बोलवावं. पण विनंती, बोलायचं. आणि माय हे तुमचं माहेर आहे, संख्या तुमची जास्त आहे म्हणून सांगते. हे तुमचं माहेर आहे. जगाच्या मालकाच्या दारात बसलाय म्हणजे विटेवरच्या मालकाच्या आई वडिलांच्या समोर बसलाय. आनंदाने बोलू वाटलं बिनधास्त बोला, रडू वाटलं मोठ्याने रडा, हसू वाटलं मोठ्याने हसा, नाचू वाटलं नाचा. आता एखादी म्हणे नाचले असते ग, पण ज्याच्या संग गाठ बांधली तो गुणाचा नाही हा ना. त्याला जर चुकून कळलं नाचत होती मंडपात तर घरी गेल्या गेल्या कीर्तन घेईल माझं. घरी गेल्या गेल्या म्हणे लई संतीन आली होती मंडपात तुझ्या अंगात, तू ये घरी तुझी महाराजन गाडी तो. कारण खरंच समाज काय पॉइंट ऑफ व्ह्यू आहे बघण्याचा दादा, बघा ना कधीतरी. जी पोरगी वरातीत नाचते ती सुशिक्षित आहे, पण जी कीर्तनात रमते ती नालायक आहे. ज्या बाईने अखंडितपणे संस्कार, मर्यादा, संस्कृती सांभाळून संसार केला ती थोडी कमी शिकली म्हणून लोअर क्लास आहे. जी जरा जास्त शिकली पण चपल्या घालून चपात्या लाटती ती हाय क्लास आहे. सोसायटी खतरनाक मेंटेन केली समाजाने, माहिती आहे तुम्हाला? पण आमचं तसं नाहीये देवा, आम्हाला ज्ञात आहे. सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, बाकी सगळा जगत भास आहे. कल्पनेची बाधा न हो. आम्ही या भासाला भाळत नाहीये, कारण आम्हाला माहित आहे आमचं अस्तित्वच तुझ्यामुळे आहे. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहम आश्रित प्राणापान समायुक्त पच्चमंडम चतुर्विधम. चालवणं बोलवणं सोड अर्जुना, सूक्ष्मता लक्षात घे. अन्न पचवणारा सुद्धा मीच आहे. तुझ्या जठरामध्ये अग्नी म्हणून जो वास करतो ना तो मी विठ्ठल, तो मी जगदीश्वर, तो मी कृष्ण, तो मी राम, तो मी शिव, तो मी विश्वेश्वर. पंचमहाभूतो मी अणुरेणू मी सुरुवात मी शेवट मी अनंत काल मी. तू कुठल्या बेसिसवर माझं अस्तित्व नाकारतोस? पण आजकालची शिकली सवरलेली माणसं त्यांना जर म्हटलं का रे बाबा हायली एज्युकेटेड आहात, स्टँडर्ड मेंटेन करता, हाय क्लास लाईफस्टाईल आहे, श्रीमंत आहात, पण कधी भजनात रमताना दिसले नाहीत रे. आजकालची पिढी फार कौतुकाने सांगते, I don't believe in God. Okay ray, no issue. तुम्ही देवाला मानत नाही यात काही वावगं नाही रे. प्रारब्ध चांगलं लागतं. ज्ञान हे व्यक्तीच्या अगोदर जन्माला येतं. म्हणून तर चौदा विद्या चौसष्ट कला चौदाशे वर्षाचे वय चांगले महाराज असणारे मुक्ताईंचे पहिले शिष्य व्हावे आणि सामर्थ्यानं सांगावं आमचे माऊली म्हणजे उपजता ज्ञानी हे वर्म जाणून आले लोटांगणी चांग देवा. माऊली तेच सांगतात बघा, मोटकी देहाकृती उमटे निज ज्ञानाची पहाट फुटे सूर्या पुढे प्रगटे प्रकाश जैसा. व्यक्तीच्या अगोदर व्यक्तीचं ज्ञान जन्माला येतं. हे कशानं येतं? जिथून आलं आम्ही त्याला सामर्थ्यवंत म्हणतो. व्हावे तया. हे आलं कुठून? परंपरेनं आलं. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली. उगच देव आवडत नाही. काही माणसांना म्हणलं अरे काय सुंदर शिरसाटांनी कीर्तनाचा सोहळा ठेवला, गेली नाही तुम्ही मैदानाकडे? हे म्हणणार आपल्याला तसलं पटत नाही. एखाद्याला म्हणलं गेलतात का? गेलतो, मजा बघून आलो.
काही म्हणले जरा वेळ बसलो होतं, काम होतं, मधनच गेलो. काही म्हणले शेवटपर्यंत बसलो, कळलंच नाही. अहो चुकाच नाही ना आपल्या दादा, आपले पाय कीर्तनाकडे वळत नाही. हो, आपल्याला कीर्तन कळत नाही. कीर्तनासारख्या धर्ममंडपात आपलं मन सुखावत किंवा स्थिरावत नाही. मायबाप खरंच आपला दोष नाही. माऊली सांगतात पूर्वजन्मीचं पाप म्हणावं तर ह्याला जे भगवंताचं नाव घे.
तुका म्हणे नाडे बाप त्याचे हिताडे, बाप त्याचे हिताडे, बाप त्याचे हिताडे. तुका म्हणे नाडे बाप त्याचे हिताडे, बाप त्याचे हिताडे, बाप त्याचे हिताडे.
माणसं सहज म्हणतात पाप म्हणजे काय असतो? अहो साधा भाषेत सांगते, स्वतःच चांगलं ज्याला कळत नाही याच्यापेक्षा मोठं पाप काय असू शकतं? अरे माझं हित मला कळत नाही म्हणून तर म्हणलं गोमटे ते करा माझे भार ओझे. माझं चांगलं माझ्यापेक्षा ज्याला चांगलं कळतंय आम्ही त्यालाच सामर्थ्याने मायबाप मानतो आणि सोडून देतो. घालून या भार राहिलो, चिंताच करत नाही, कारण आम्हाला माहित आहे तो एकमेव सत्य, बाकी कल्पनेची बाधा. मग माऊली तेच म्हणतात, नामासी विनमुख तो नर पापिया आणि विना धावयान पावे कोणी. हे तुम्ही काय समजता? स्केड्यूल बिझी आहे, it's not a reason. हे कारण नाहीये, अरे पाप आहे म्हणून तुम्हाला परमार्थ आवडत नाहीये. मग मला जर जगाच्या मालकाची आवड आहे, मी जर वैष्णव आहे, तर हे ज्याच्यामुळं आहे धन्य माता पिता. मग आम्ही धन्यता कोणाला म्हणतो? व्हावे तया, कारण आम्हाला ज्ञात आहे, हे आमचं नाहीये, हे कुठून तरी आलंय आणि जिथून आलंय आम्ही त्या परंपरेला मानतोय. हा अभंग व्यक्तीच्या आयुष्यासाठी नाहीये, हा अभंग परंपरेच्या आयुष्यासाठी आहे, कर्माच्या आयुष्यासाठी आहे, प्रारब्धाच्या आयुष्यासाठी आहे. सामर्थ्याने सांगते, जणे जणे हिंदू धर्माचा वसा हातात घेतला, जणे जणे समाजाची सेवा केली, मग ते बाळकृष्ण दादा असू द्या किंवा त्यांच्या सोबत असणारे सहकारी असू द्या, नामदेवराय सांगतात त्या प्रत्येकाचं आयुष्य वाढवायची जबाबदारी माझी पांडुरंगा, जो समाजाची सेवा करतो. त्या व्यक्तिमत्वाला सामर्थ्यवंत समजतो आणि जो समाजाला मानतो. आणि सोपं आहे की रे, तुम्ही सांगा नाशिककर, ज्याला घरातला बाप कळला नाही त्याला पंढरीचा बाप कळणार आहे? दादा बोलत जा ना. तुम्ही कसं आहेत माहित आहे? तुम्ही असे एकदम मड्याला बसल्यासारखे बसलात. तू बोल मी आहे, तू बोल मी बसलोय, तू बोल मी ऐकतोय. आपण येत नाही कीर्तनाला, तुझं नाव ऐकून आलोय, तू बोल. ऍटिट्यूडने बसला ना तुम्ही, ॲरोगन्सने बसला. तसं करू नका रे दादा, बोलत जा, विनंती आहे. सांगा, ज्याला घरातला बाप कळला नाही त्याला पंढरीचा बाप कळणार आहे? अहो ज्याला घरातली माय कळली नाही त्याला पंढरीची माय कळणार आहे? नाकाच्या शेंड्यापासून टकल्यापर्यंत गद, बापाच्या कमरेत लाता, देव भेटला नाही, तू बाप ठोकला. काय मेंटॅलिटी परमार्थाची? आता ही पोरं सोरं सुद्धा दहा दिवस गणपती बुडवताना बापूराव बायको भेटना, तू देवासमोर नाचला.
नवरात्राचे उपवास, दसऱ्या दिवशी बोकड, देवी कुपती म्हण, पोत्यात घालून आणला पाहिजे का तुला? हा कसला परमार्थ झाला? माऊली तेच सांगतात, जयाचे ऐहिक धड नाही तयासी पवित्र पुससी काही. अहिक म्हणजे जगणं. अहो ज्याला जगता आलं नाही तुम्ही त्याला मोक्ष विचारताय. तुमच्या बुद्धिमत्तेची पात्रता कळते तुम्ही कोणाला मानताय त्याच्यावर. मग तुमचा गुरु कुठला असावा ज्याच्यामुळे आम्ही प्रारब्धाने मोठे झालो? मग आमचा सगळ्यात प्रथम गुरु आहेत तर संत, ज्यांनी आम्हाला शिकवलंय की सामर्थ्याने जगाच्या मालकाची निर्मिती प्राप्ती कशी करून घ्यायची. निर्गुण असणार, निर्गुण निराकार असणारा परमात्मा आहे, त्याला कुठलं स्वरूप नाहीये. न्यायशास्त्र सांगतं आत्मा जसा निर्गुण निराकार आहे परमात्माही तसाच आहे. जसं आत्म्याचं स्वरूप ज्ञान आहे तसं परमात्म्याचं स्वरूप भक्ती आहे. चला भक्ती कळावी ना, या ज्ञान भक्ती सहज भक्तो एक वटला मज तोची मीही केवळ तुझ श्रुतही आहे. माऊली म्हणतात मी ज्ञानी आहे नाही, मी भक्तिमय आहे. माझ्या जीवीची आवडी पंढरपुराने येईन गुढी. हे ज्या दिवशी कळलं ना त्या दिवशी कळलं परमात्म्याचा अधिकार काय. ज्या दिवशी देवाच्या दारात गेलो त्या दिवशी कळलं मी कोण आहे. ज्या दिवशी कळलं मी कोण आहे त्या दिवशी कळलं जगाच्या मालकाचा माझा काय संबंध आहे. ज्या दिवशी त्याचा आणि माझा संबंध कळला त्या दिवशी कळलं अरे मी त्याच्यामुळेच आहे. अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञानी आरती ज्ञान राजा मा कैवल्य तेजा. म्हणजे मी कोण आहे हे समजून घेण्यासाठी मला जगाच्या मालकाची आवड लागणं फार गरजेचं आहे. ज्या दिवशी मी वैष्णव झालो, आता पुन्हा एकदा ऐका, एका वाक्यात सांगते, ज्याला मृत्यूचंही भय वाटत नाही त्याला वैष्णव म्हणावं. जो काळालाही घाबरत नाही, काळाचेही काळ गडिवाळ विठ्ठलाचे. कारण आम्हाला माहित आहे लल्लाटी जे लिहिले न पुसेगा काही केले. पाचव्याच दिवशी सटवी मात्र मृत्यू लिहिते. सटवीची राती जेवण विसंबी वाती त्याचा ईश्वर निर्मळ चित्ती वाहणे सदा. पाचव्याच दिवशी. म्हणून जुन्या बायका पाचव्या दिवशी दिवस रात्र दिवा चालू ठेवायच्या, का तर सटवीचं अक्षर चुकून आहे, बरोबर आहे ना माय, ठेवायच्या. बारा दिवस तरी लेकराचं तोंड जगाला दाखवत नव्हत्या, बारसं करायच्या. आता थोडं बदललंय. आता लेकरू जन्मलं की तिसऱ्या सेकंदाला फेसबुकला पोस्ट असते, baby is come, okay, like subscribe and share. तशी हरकत नाही बरं का, सोशल मीडिया बिनधास्त वापरा. पण माझी एक विनंती आहे, हे जग असं आहे ना, इथे तुम्हाला काही करायचं म्हटलं की सांगावं लागतं. हे जे मन आहे ना, don't जज बुक बाय कव्हर, हे इथे लागू होत नाही. It's absolutely book जज बाय कव्हर. या कलियुगामध्ये तुमच्या राहणीमानावरच तुमचं अस्तित्व ठरवलं जातं, तुमच्या प्रेझेंटेशनवरच तुमचा क्रायटेरिया ठरवला जातो. पैशाला कमी समजू नका. नोकरी सरकारी असली की पोरगा किती बी काळा भांगरण किती बी ढोला असू द्या.
धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी, सर्व मान्यता आहे जगी, सर्व मान्यता आहे जगी. धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी, सर्व मान्यता आहे जगी, सर्व मान्यता
धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी. हे असाच समाज आहे. तुम्ही काही करा, पैसा खिशात पाहिजे. नोकरी सरकारी असली ना, तुम्ही दिसायला कसेही असू द्या, राहणीमानाला कसेही असू द्या, तुम्हाला बायको नाजूक आणि गोरीच भेटती. हा, आणि तुम्ही किती handsome, good looking, jaw line, six pack असे किती असले ना आणि खिशात दमडी नसू द्या, बहीण म्हणून सांगते तुम्हालाच पुरीच्या मागा लागावं लागतं. वय म्हण की, वय म्हण की एकदा, वय म्हण की एकदा. बेकार अवस्था आहे रे. आणि कमवा रे. पुरुषार्थ चार सांगतो आपण शास्त्रामध्ये. पहिला पुरुषार्थ धर्म, द्वितीय पुरुषार्थ अर्थ. द्वितीय पुरुषार्थ काय आहे? अर्थ, पैसा. कुठलेच संत गरीब नव्हते हे कायम डोक्यात ठेवा. ज्या नामदेवरायांचा मी अभंग घेतला, दामू शेटांचं मुलगा आहेत ते, त्यांची बायको राजाई एवढ्या जागीरदार बापाची आहे. पावणे तीन क्विंटल सोन्याच्या पलंगावर नामदेवरायची बायको राजाई माहेरी झोपायची. अशा बापाची मुलगी ज्या पोराला दिली असेल तो पोरगा किती श्रीमंत असेल. तुम्ही कोणाला गरीब समजता? जगद्गुरु तुकोबाराय पासष्ट लाखाची सावकारकी, आत्ताचे नाही, पावणे चारशे वर्षापूर्वी. आत्ताचे दहा लाख म्हणजे तेव्हाचा रुपया, अशा हिशोबाने पासष्ट लाख. पंचवीस बैलगाड्या तुकोबांनी कर्जपत्राच्या इंद्रायणीत बुडवल्या. किती बैलगाड्या? पंचवीस. एका कागदावर पन्नास शंभर एकरी जमिनी गहाण होत्या तुकोबांकडे. फक्त तुकोबांच्या वाटणीचे तीन भाऊ बाकी आहेत अजून, लक्षात ठेवा. किती बैलगाड्या? पंचवीस. या जगातले शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणारे पहिले महापुरुष जगद्गुरु तुकोबाराय, तो श्रीमंत वारकरी संप्रदाय. सगळ्यात पहिल्यांदा शेतकऱ्याचं कर्ज जगद्गुरु तुकोबांनी माफ केलं. कोण गरीब? पैठणचा नाथ बाबा घरी आलेला पाहुणा सोन्याच्या ताटात आणि चांदीच्या वाटीत जेवायचा. अशी हजारो माणसं कीर्तनाला यायची. आलेल्या माणसाला धनधान्य द्यायचं सामर्थ्य त्यांच्याकडे होतं. ज्ञानोबाराय, ज्ञानोबारायांचे पंजोबा महाराष्ट्राची राजधानी देवगिरी असताना मराठवाड्याचे पंतप्रधान होते. जागीरदाराचा मुलगा आहे ज्ञानोबाराय. कुळान कुळाची श्रीमंती आहे. लागतं हो, असल्यानंतर दिलं त्याला सुद्धा मोठं मन लागतं, आणि नसल्यानंतर द्यायला तर फारच मोठं मन लागतं. तुकोबांनी असल्यावर दिलं यात नवल नाही, तुकोबांनी नसल्यावरही दिलं. तुकोबांची बायको आवली, तीही श्रीमंताचीच. पुण्याचं सासर तुकोबारायांचं, दोन बायका तुकोबांना, रखमा आणि जिजा, जिला आपण आवली म्हणतो. प्रथम रखमा दुष्काळात अन्न अन्न करून गेल्या, कारण तुकोबांनी सगळंच देहूला दिलं, स्वतःकडे काहीच ठेवलं. द्वितीय पत्नी आवली. पुरुष मंडळी लय हौसनं ऐकू नका, त्यांनी काय हौसनं केल्या नाही त्या. पहिली रखमा तिला लेकरू होईना म्हणून आईबापांना हट्टा खातर दुसरी करायला लावली, पण देवाचं गणित इतकं बेकार नाशिककर, दुसरी केल्यावर दुसरीच्या आधी पहिलीला लेकरू झालं. देव बी नाही खतरनाक. तुम्ही मजा बघायची नाही देवाची महाराज बरं का. देव ते रखमा आणि जिजा. द्वितीय पत्नी आवली, तीही जागीरदाराची. पुण्याचं सासर तुकोबारायांचं, गुळवे सावकाराची पोरगी तुकोबारायची बायको आवली, छत्तीसशे एकर ऊस आवलीच्या बापाचा.
नाशिकात नाही, पुण्यात. तीन हजार सहाशे एकर फक्त ऊस होता. चौदाशे पंचवीस माणसं एका दिवशी हाताखाली जिच्या बापाच्या, ती आवली तुकोबांच्या घरी मिठासोबत भाकरी खायची. मी एक वाक्य स्त्री म्हणून नक्की सांगेल माय, ज्या लक्ष्मीला घरात काही नसतानाही संसार सांभाळता आला आणि जिने नवऱ्याकडे तक्रार न करता सामर्थ्यानं त्या नवऱ्याचा संसार स्वर्गासारखा केला, त्या लक्ष्मीला जगाच्या मालकापेक्षा मोठा अधिकार. खूप ताकद आहे माय तुमच्यात, खूप. The woman is an ideal manager. सगळ्यात मोठी व्यवस्थापक स्त्री आहे. मोठ्यातल्या मोठ्या उद्योजकाला जे व्यवस्थापन जमणार नाही ना, ती रोजची गृहिणी करते. खूप ताकद आहे तुमच्यात माय. लय गोड आहे तुम्ही नाशिकच्या बाया, तुम्ही तर लय गोड आहे गे. आई शपथ लय गोड आहे. हा, लय गोड आहे आपण. आपलं तोंड सोडलं ना, लय गोड आहे आपण. हा, लय खुश होऊ नका, तुम्ही बी गुणाचे नाही. आम्ही बोलतोय दिसतं का बोलतोय हे नाही दिसत. हा, दोन शब्द प्रेमानं बोलत जा, काही लागत नाही बायकोला. काय ग मा? अगं सासूनं बोलावं, सासऱ्यानं बोलावं, जावेनं बोलावं, नंदेनं हिनवावं, अख्ख्या जगाने त्रास द्यावा, फक्त नवऱ्यानं म्हणावं सोबत आहे मी तुझ्या. बाई सगळी संकट आहे का पायावर सहन करायची क्षमता ठेवते, फक्त नवरा साथ देणारा पाहिजे. खरं की नाही ग मा? वाजवीत जा आमच्यासाठी बी टाळ्या वाजवीत जा. आम्ही तुमच्यासाठी आयुष्य घालवतो, तुम्ही टाळ्या तर वाजवत जा. खऱ्याला खरं तरी म्हणत जा. खरं की नाही ग माय? आयुष्यात कोण चांगला पाहिजे ग? हा, अगं माझं झालं नाही म्हणून तुम्हाला विचारते ग, माझं पेटल्यावर तुम्हाला कशाला विचारते? मला येईल अक्कल कोणाच्या. तुम्हाला उगा तुम्ही एक्सपिरियन्स आहेत ना म्हणून तुम्हाला विचारलं. आणि हे मी नाही, ज्ञानोबाराय सांगतात, जरी सख्याचा जिव्हाळा बाय सासरवासच आहे. प्रेम नवऱ्याचं भेटलं की बाई सासरवास सहन करते, परमार्थाचंही तसंच आहे. मालक शहाणा भेटला ना, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुणी, शहाणा तो धनी घेतो असे. धनी मालक. आमचा विटेवरचा मालक इतका शहाणा ना, अहो मागे पुढे उभा आहे, पाळीत आली आघात. आमचा मालक कोणाचा विचार करत नाही आमच्या पुढे. पितामह भीष्माने वचन दिलं कृष्णाला, काही झालं तेव्हा तू शस्त्र उचलायचं नाहीस, तुला उपदेश करायचा ना मुखाने करायचा, वचन दे, शस्त्र उचलणार नाही. कृष्णाने वचन दिलं पितामह भीष्माला, शस्त्र उचलणार. अर्जुनाच्या रथाचा पाय गेला, बाणावर बाण अर्जुनाला मारला, चुकीच्या अवस्थेचा गैरफायदा अर्जुनाचा घेतला, देवाला सहन झालं नाही. देवाला सुदर्शन चक्र फिरवलं. भीष्माने विचारलं, देव आहे ना तुम्ही, देव असून वचन मोडलं? कृष्णाने सांगावं, मी स्वतःच वचन मोडेल पण डोळ्या देखत भक्तावर झालेला अन्याय कधी सहन करणार नाही. हे सगळ्यात मोठं वचन आहे माझं. भक्ता राखे पायाशी दुर्जनाशी संवारी. आणि सामर्थ्याने माझ्या परमात्म्याचं रूपच ते माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु. माऊली तेच सांगतात बघा, तू गुरु बंधू पिता, तू आमुची इष्ट देवता, तू ही सदा रक्षिदा आपदी मोते. गुरु बंधू माय बाप सगळं होतोच देवा, रक्षिदा रक्षण करणं, आपदी संकट, आमच्यावर कुठलंही संकट येऊ दे, साधा वया भक्ती काज नाही लाज धरीत. म्हणून म्हणलं व्हावे तया त्याचं लेकरू व्हायचं म्हणजे भाग्य कमी का दादा?
खुळा.
आणि असं लेकरू जे झालं त्याच्या भाग्याला आम्ही पार समजत नाही. मग आम्ही जेव्हा सामर्थ्याने हे म्हणतो की हे लेकरू एवढं कसं सामर्थ्यवंत आहे, तेव्हा आम्हाला कळतं हे आमचं नाहीये, हे कुठून तरी आलंय.
वा वा.
ज्ञानोबाराय म्हटले माझं नाहीच रे विठ्ठला. ज्ञान गूढ गम्य ज्ञानदेवा लाधले निवृत्तीने दिधले माझ्या हाती. ही निवृत्तीनाथांची कृपा आहे की या ज्ञानोबारायाला वारकरी संप्रदायाचा पाया रचण्याचं सामर्थ्य मिळालं. हे मिळालं य निवृत्ती दासू अवधारी जोशी. काय अधिकार आहे बघा ना. ज्ञानियांचं ज्ञानी म्हणतात माझं नाहीये. लाधले लाधले याचा अर्थ माझ्या पेलवायला ताकद दिली आहे ती, माझ्याकडे सोपवलंय ते, म्हणून तर ज्ञानदेवी रचिला. नाही तर कसं जमलं असतं? जर ज्ञानियांच्या ज्ञानांना कळतं की हे माझं नाहीये तर आम्हालाही कळतं एखादा वैष्णव जन्माला यावा तर हे त्याचं नाहीये. पण आम्ही ज्याचं आहे आम्ही त्याच्यासाठी मागणं मागतोय. नामदेवराय म्हणतात मी त्या एका व्यक्तीसाठी मागणं मागत नाहीये, जिथून हे चालत आलं आणि जिथपर्यंत हे चालतंय त्या प्रत्येकासाठी हे मागणं आहे. जिथून सुरू झालं आणि जिथपर्यंत चालणार आहे. आणि कुळ कधी संपत, हे चालत राहतं रे, हे संपत नाही. तुम्ही केलेलं कर्म तुम्हाला फळ दिल्याशिवाय राहत. आज शिरसाटांनी एवढा सुंदर कीर्तन सोहळा ठेवला ना, व्यासपीठावर विठेवरच्या मालकाच्या साक्षीने सांगते, खारीचा ना खारीचा वाटा जसा संकीर्तनात आहे ना, त्या प्रत्येकाला विठेवरचा मालक सामर्थ्याने मोठं केल्याशिवाय सोडणार नाही. ही ताकद या व्यासपीठात आहे. आणि माणसाचा स्वभाव कळतो रे. आज नम्रतेनं जगणारं कुटुंब आहे ते, आम्ही त्यांच्या घरी जावं तेवढी साधी भोळी गोड माणसं आहेत. पैसा माणसं म्हणतात लक्ष्मी माणसाला बदलते. माणसं काय म्हणतात? पैसा माणसाला बदलतो, पैसा आला की माणूस नाही रे दादा. लक्ष्मी सामर्थ्यवंत आहे, ती कोणाला बदलत वगैरे नाही. लक्ष्मी माणसाला बदलत नाही. लक्ष्मी माणसाचा खरा चेहरा समाजासमोर आणल्याशिवाय राहत नाही, तो मूळतः तसाच असतो. जर पैसा आल्यानंतर माणूस बदलतो तर तो पहिल्यापासून तसाच आहे. पैशामुळे गप होता, आला की रंग दाखवतो. आणि पैसा येऊनही जर तो नम्र राहतोय तर त्याचे संस्कार प्रबळ आहेत, त्याला लक्ष्मीनं काहीच फरक नाही पडत. त्याला माहीतच होतं एक ना एक दिवस मला वैभव येणार, कारण विठेवरच्या मालकावर विश्वास आहे आणि विश्वासानं सांगते लेख म्हणून.